नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात तीन टक्क्याने वाढ. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. कनक खुशी न्यूज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य सरकारने सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना गुड न्यूज दिलेली आहे. त्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्याने वाढ केलेली आहे. महागाई भत्ता आता पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के इतका झालेला आहे. एक जुलै दोन हजार चोवीस पासून हा वाढीव महागाई भत्ता लागू होणार आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारने या महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतलेला असून कर्मचारी संघटनात्मक याविषयी वारंवार मागणी करत होती. अखेर सरकारने याविषयी शासन निर्णय काढलेला आहे. कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात हा त्रेपन्न टक्के महागाई भत्ता थकबाकीसह मार्च महिन्याच्या वेतनात जमा होणार आहे. त्यामुळे चौदा लाख सरकारी कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. यासह निवृत्तीधारकांनाही याचा लाभ मिळणार आहे. शासकीय कर्मचाऱ्याच्या वेतनात एक टक्के महागाई भत्ता वाढ केल्यावर साधारणपणे शंभर ते एकशे पंचवीस कोटीचा अतिरिक्त बोजा पडतो. तेव्हा तीन टक्के वाढ केल्याने तीनशे ते दोनशे पन्नास कोटीचा बोजा पडेल. एवढ्या रकमेची अर्थसंकल्पात तरतूद केलेली. समजा एखाद्या कर्मचाऱ्याला चाळीस हजार रुपये मूळ पगार असेल तर तीन टक्के वाढीव भत्त्यासह दरमहा बाराशे रुपये अतिरिक्त महागाई भत्ता मिळणार असल्याने सुरुवात होणार आहे. ही वाढ जुलैपासूनच लागू मानली जाणार असल्याने कर्मचाऱ्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याची थकबाकी दिली जाणार आहे. अशा प्रकारे त्यांना थकबाकी म्हणून तीन हजार सहाशे रुपये देखील मिळतील. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.